नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे आपण रव्यापासून किंवा आणि खिसलेल्या खोबऱ्यापासून कसे मोदक बनवतात दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर पाहूया ते कसे बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मोदक बनवण्यासाठी इथे आपण कट्टोकट अशी वाटी खीस खोबरं घेतलेलं आहे. इथे आपण कट्टोकट अशी वाटी रवा घेतलेला आहे. इथे आपण साखर घेतलेली आहे. इथे थोडंसं खसखस आणि आपण इथे हे घेतलेलं आहे, काय केशर घेतलेला आहे. इथे थोडीशी आपण मनुके घेतलेले आहे आणि ते आपण काजू आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मिक्स सर्व. आणि ते तूप घेतलेलं आहे, आपल्याला जितकं हवं तितकं आपण वापर करू शकतो. तर इथे आपण अर्धा पेला दूध घेतलेला आहे, अर्ध्याच्या वरती आहे. तुम्हाला जर कमी जास्ती करायचं असेल तर तुम्ही तर इथे तुम्ही बघू शकता आपण हे मिल्क पावडर घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या मोदकला छान अशी चव येते. इथे आपण थोडंसं दूध टाकून हे मिल्क पावडर असं मिक्स करून घेणार आहे, छान असं पातळ करून. एकदम छान अशी चव येते मिल्क पावडरने, जसं बाहेर मोदक भेटतात तसे एकदम. तर इथे बघू शकता आपली कढई छान अशी थोडीशी गरम झालेली आहे. तर इथे आपण तूप टाकून घेणार आहे. तुम्हाला जितकं तूप हवं तितकं तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी दोन चमचे टाकलेले आहे मोठे. तूप छान असं विरघळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तूप आपलं छान असं विरघळलेलं आहे. तर इथे आपण खसखस आणि हे टाकून घेणार आहे केशर. छान असं हे आपण भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. इथे आपण आता थोडासा रवा टाकून घेणार आहे, म्हणजे थोडा म्हणजे सर्वच रवा टाकून घेणार आहे. छान असं हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत छान असा भाजायचा. इथे आपण हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे आता थोडंसं असं साईडला करायचं आहे. इथे आपण थोडंसं तूप टाकून घेत आहे. इथे आपण हे मनुके टाकून घेणार आहे तुपामध्ये आणि थोडेसे ड्रायफ्रूट आहे, हे छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपण आता हे सुकं खोबरं टाकून घेणार आहे. हेही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हेही छान असं दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण हे एक वाटी साखर टाकून घेणार आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे आपलं मिश्रण सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण आता दूध टाकून घेणार आहे. दूधही छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं पाणीही टाकून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपण जितकं दूध घेतलं होतं तितकंच पाणी टाकून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपलं सर्व मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. तर इथे आपण जे मिल्क पावडर दुधामध्ये मिक्स करून घेतली होती ते टाकून घेणार आहे. ह्याच्याने छान असं फ्लेवर आणि छान अशी चव येते. हेही आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं याला मिक्स करायचं आहे. ह्याच्या गुठळ्या बनवू द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तर त्यासाठी आपण इथे मोदक बनवत आहे. तुम्हाला जर उकडीच्या मोदकचा रेसिपी हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे आपण असं हे दोन मिनिटं असं छान असं झाकून घेणार आहे. तर इथे बघू शकता आता आपण हे दोन मिनिटं असं झाक झाकून ठेवून छान असं याची वाफ काढून घेणार आहे.
तर इथे बघू शकता आपली छान अशी वाफ काढून झालेली आहे आणि ते आपलं सारण तयार झालेलं आहे मोदक बनवण्यासाठी. तर इथे आपण हे थोडंसं आता थंड करून घेणार आहे मोदक बनवण्यासाठी. तर इथे बघू शकता आपलं मिश्रण मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे आणि ते आपण डेकोरेशनसाठी मोदकच्या इथे आपण ड्रायफ्रूट ठेवलेले आहे, ते जे, जे आपण थोडेसे काढले होते. तर आता आपण मोदक बनवून घेऊया. तर इथे आपण सर्वात अगोदर इथे थोडंसं एक पिस्ता ठेवूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कुठलाही ठेवू शकता ड्रायफ्रूट. त्यानंतर अशा प्रकारे आपण हे मोदक बनवून घेणार आहे. आतमध्ये एक मनुका टाकून घ्यायचा, जेणेकरून छान असे मोदक लागतात आपले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला ही कमेंट करून नक्कीच सांगा. आता अशा प्रकारे हे प्रेस करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं निघालेलं आहे ते आपण साईडला काढणार आहे. तर इथे बघू शकता आपला छान असा मोदक बनवून तयार झालेला आहे. तर इथे आपण अशाच प्रकारे सर्व मोदक बनवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत, एकदम मस्त असे. तर इथे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.